आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri तालुक्यातील गणपतीपुळे गावाचं नाव गगनी भिडले. खूप वर्ष गेलीत या प्रतीक्षेत एक एक दिवसाचा ऋण आज फिटलाय. ह्याच अवघ्या 12 वर्षाच्या पठ्ठ्याने आज नागालँड गाजवून सोडलंय. गणपतीपुळ्याच्या संगमने आज इतिहास रचलाय.
म्हणून तो जिंकतो. कारण जिल्हा स्पर्धेला मी म्हणते, जे किक मारायची ती मारली तर त्या ठिकाणी त्याला खून करून सांगितलं ते लगेच मारायचा. म्हणजे ही सगळ्याच खेळाडूकडे नसते की ऐकण्याची मानसिकता नसते. परवा स्पर्धेत तो खरं म्हणजे 5 तारखेला येणार होता त्याचा प्रवास, कारण जवळजवळ 4 दिवसाचा प्रवास होता. आम्हाला थोडीशी काळजी होती. मग अधिकाऱ्यांचा फोन आला की सर काय करताय, तर असं असं तुम्ही डायरेक्ट विमानानं घेऊन गेलात तर बरं होईल. कारण त्यांचा प्रवास असा होता, शासनाचा जाताना विमानाचा प्रवास शासनाचा होता आणि येताना ट्रेनचा होता. कारण शासन म्हणते की जाताना तुम्ही परफॉर्मन्स करणार आहे, कारण तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून विमानानं नेलं, येताना तुम्ही घरीच जाणार आहे, त्याच्यामुळे ट्रेननं. कारण शासनानं जे क्रीडा अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला विमानाचं तिकीट आहे, कारण बरेच असे खेळ आहेत, त्याच्यामुळं सगळेच विमानाचं तिकीट काढून देणं हे शासनाला पण न परवडण्यासारखं आहे. त्याच्यामुळं मी सरांना लगेच फोन केला, सर असं असं आहे, काय करायचं, कारण त्याचा प्रवास खूप लहान आहे आणि प्रवास 4 दिवसाचा आहे. तर राऊत सरांना फोन केला तर राऊत सर म्हणजे काय कसला विचार करू नको, लगेच पैसे पाठवायचं, त्याचं तिकीट काढून घ्यायचं. म्हणजे की तो 2 दिवसात घरी आला. म्हणजे असे संस्था पण शाळा हे सगळं सर्वतोपरी जे खेळाडू असतात त्यांना वेळोवेळी सहकार्य करत असतात. त्या संस्थेलाही माझा सलाम आहे, शाळेला सलाम आहे. धन्यवाद.
हॅलो, मी 5 वर्ष या अगोदर या आपल्या ट्रस्टीमध्ये सचिव या पदाचा मी पदभार सांभाळलेला आहे. त्या नेहमी येथं येणे जाणं असल्यामुळे आणि आपले विद्यार्थी इथे शिकत असल्यामुळे विशेष करून मी तावडे सरांचं
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे तीर्थक्षेत्रातील कुमार संगम सुयोग चव्हाण याने राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावले असून नागालँड येथे जाऊन रत्नागिरी जिल्ह्यासह गणपतीपुळे तीर्थक्षेत्राचे नाव उज्ज्वल केले आहे. आज संगमचा संस्थान श्रीदेव गणपतीपुळे पोलीस ठाणे गणपतीपुळे तसेच चंडिका मंदिर ट्रस्ट यांच्याकडून यथोचित सत्कार करण्यात आला. सदर गोल्डन बॉय कुमार संगम सुयोग चव्हाण याची आज हजारो लोकांनी विजयी मिरवणूक काढली. सदरची मिरवणूक गणपतीपुळे मंदिर येथून सुरू झाल्यानंतर प्रत्येक रस्त्यावर संगमच्या माथ्यावर फुलांचा वर्षाव होत होता. सदरची मिरवणूक चंडिका मंदिर या ठिकाणी जाऊन संगमचा यथोचित सत्कार करण्यात आला आणि कार्यक्रम संपन्न झाला.
आज तीन शब्द बोललाय, पुढच्या वेळी वर्षी आंतरराष्ट्रीय मारून नक्की मला वाटतं निबंध लिहून आणेल आणि बोलेल. या रॅलीसाठी आणि या सत्कारासाठी किंवा या रॅलीमध्ये ज्यांनी ज्यांनी औक्षण केलं, ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी शाबासकी दिली, पाठीवर त्याच्या हात ठेवला, या रॅलीसाठी परिचित अपरिचित ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी शाब्दिक सुमनाने आभार मानतो आणि आजचा हा सत्कार समारंभ संपला असं जाहीर करतो. आता आपण इथून त्याच्या घरपर्यंत सर्वजण सोडायला जाणार आहे, त्याच्यामुळे कोणीही घरी जाऊ नये. आपल्या इथे अल्पोपहार ठेवलेला आहे, जर का कोणी घेतला नसेल तर त्यांनी घ्यावा अशी विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
मी परत आहे जिथे सदस्य म्हणून, पण यांची चिकाटी बघितली तर खूपच जबरदस्त आहे. मग असे अनेक विद्यार्थी इथून पुढे तयार होतील असं म्हणजे मला मनात तर वाटतंय की असे विद्यार्थी भरपूर होणार आहे. दुसरं म्हणजे गुरूंचं मार्गदर्शन जर शिष्याला जर असेल तर असे अनेक शिष्य तयार होतात. पण आपल्याकडे जर बघितलं आपण तर आपले सरच इतके जबरदस्त आहेत की असे अनेक विद्यार्थी आता इथून पुढे तयार होतील असं मला एकूण हे मला चित्र दिसतंय. आणि मी जास्त बोलणार नाही, पण एकूण सरांच्या आणि सुयोगने केले, संगमने केलेले जे प्रयत्न आहेत आणि बाकीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जे प्रयत्न केले आहेत त्याला तोड नाही आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे माँ पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे माँ पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.